वर्धापन दिनानिमित्त सकाळ समूहाच्या वतीने प्रसारित केलेल्या अवकाश शोध अंतराळाचा या लेखमालिकेचे क्रमशः वाचन आपल्या विद्यालयात सुरू आहे. आज मी आकांक्षापुढती जिथे गगन ठेंगणे या लेखाचे वाचन करत आहे. अवकाशातील वातावरण, सूर्यावरील घडामोडी, वैश्विक किरणोत्सर्ग यासंबंधीचे वैज्ञानिक संशोधन आपल्या देशात 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या दशकापासून सुरू होते. आंतरराष्ट्रीय भूभौतिकीय वर्ष 1957 1958 मध्ये हाती घेतलेल्या संशोधन कार्यक्रमात अनेक संस्था आणि विद्यापीठांचा सहभाग महत्त्वपूर्ण आहे. 11वे सौरचक्र असलेल्या त्या वर्षात सूर्यावर मोठ्या प्रमाणावर हालचाली होण्याची शक्यता व्यक्त होत होती. स्पुटनिक 1 हा पहिला कृत्रिम उपग्रह तत्कालीन सोव्हिएत महासंघाने ऑक्टोबर 1957 मध्ये अवकाशात सोडला आणि सर्व जगाला अवकाश संशोधनाचे महत्त्व अचानक समजले. मी त्यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थी होतो. स्पुटनिकच्या यशाने मी हरखून गेलो होतो आणि त्याचवेळी मला माझी पुढील दिशा सापडली. स्पेसच्या सर्व पैलूंचा अभ्यास करण्याचा निश्चय मी केला. या मनोरंजक विषयाच्या अभ्यासात मी आजही बुडून जातो आणि रोज नवीन काहीतरी शिकत असतो. भारतीय अवकाश संशोधनाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय अवकाश संशोधन समितीचा अध्यक्ष म्हणून मी अंतराळ संशोधनात सक्रियपणे सहभागी होण्याची संधी मला मिळाली. हे माझे भाग्य आहे. आपल्या अंतराळ कार्यक्रमाला त्यावेळी नुकतीच सुरुवात झाली होती, पण भारत सरकार, उद्योग क्षेत्र, संशोधन संस्था, विद्यापीठे आणि लोकांच्या भरभक्कम पाठिंब्याने अवकाश कार्यक्रमाच्या बहुआयामी पैलूंच्या संशोधनात आपण गती गाठली. आपल्याकडे मोठ्या संख्येने असलेले उपग्रह राष्ट्रीय गरजांसाठी कार्यक्षम सेवा देतात. त्या सेवा पुढील प्रमाणे आहेत. एक, सीमावर्तीय क्षेत्र, बेटे आणि दुर्गम भागात लांब पल्ल्याची दूरसंचार सेवा, संरक्षणविषयक दळणवळण यंत्रणा, घरी थेट DTH television, पृथ्वी निरीक्षण उपग्रहांद्वारे पृथ्वीवरील स्रोतांचे निरीक्षण, कृषी क्षेत्रासाठी आवश्यक माहिती पुरवणे, शहरी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आवश्यक माहिती प्रदान करणे, मासेमारीसाठी संभाव्य क्षेत्राबद्दल मच्छीमारांना माहिती पुरवणे, छायाचित्रे काढण्यासाठी कमी तरंग लांबीचा कॅमेरा, भौगोलिक माहिती प्रणाली, कार्टोग्राफिक उपग्रह, हवामानशास्त्रीय पृथ्वी निरीक्षणे आणि माहिती संकलन, चक्रीवादळ आणि वादळाचा इशारा, उपग्रहाच्या सहाय्याने शोध आणि बचाव कार्य, भारतीय क्षेत्रीय दिशादर्शक उपग्रह प्रणालीसाठी नेव्हिगेशन अँड पोझिशन लोकेशन या सर्व साठी आपणाला उपग्रहांचा उपयोग होत आहे. त्यानंतर आहे PSLVचा भक्कम पाया. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन कार्यान्वित झाल्यानंतर इस्रोने इतर देशांच्या अनेक उपग्रहांसाठी उपग्रह प्रक्षेपण सेवा प्रदान करण्यास सुरुवात केली. इस्रोने आतापर्यंत 37 देशांचे 345 उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. PSLV C37 वरून 104 उपग्रहांचे प्रक्षेपण ही एक ऐतिहासिक घटना होती. प्रक्षेपक वाहकासाठी आवश्यक घटक आणि यंत्रणा पुरवण्यात स्थानिक उद्योग आता सक्षम झाले आहेत. नव्या कंपन्या, स्टार्टअप्स आवश्यक मदत देण्यात पुढे येत आहेत. PSLV प्रक्षेपक विकसित करून प्रत्यक्षात त्याचा वापर सुरू झाल्याचे विविध अवकाश मोहिमांसाठी आवश्यक प्रक्षेपक वाहने उपलब्ध झाली आहेत. कल्पना 1 हा हवामानशास्त्रीय पृथ्वी निरीक्षण उपग्रह भू समकालिक कक्षेत प्रक्षेपित करण्यासाठी चांद्रयान 1, मंगलयान 1 यान आणि ॲस्ट्रोसॅट या उपग्रहाचे प्रक्षेपण PSLV द्वारेच करण्यात आले. या वाहकात उत्तरोत्तर विकास करीत असतानाच GSLV आणि GSLV mark 3 विकसित करण्यास सुरुवात झाली होती. GSLV mark 3चे नामांतरण LVM 3 असे झाले असून चांद्रयान 3चे उड्डाण याच प्रक्षेपकातून झाले होते. आगामी गगनयान मोहिमेसाठी याचाच वापर होणार आहे. यानंतरच आहे आदित्यची झेप. चांद्रयान 3च्या यशस्वी प्रक्षेपणानंतर इस्रोने आदित्य अंतराळयानाचे प्रक्षेपण केले. प्रभामंडळाच्या कक्षेतील L1 बिंदूवर आदित्ययान यशस्वीपणे स्थापन झालेले असून त्याचे कार्यही उत्तम सुरू आहे. सूर्यावरील घडामोडींची महत्त्वाची माहिती त्याच्याकडून प्राप्त होत आहे. आगामी चांद्रयान 4 मोहिमेद्वारे चंद्रावरून माती व खडकांचे नमुने आणण्याचे उद्दिष्ट आहे. त्याद्वारे चंद्राची शास्त्रीय माहिती मिळणे शक्य होणार आहे. इस्रोचा मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रम तरुण आणि वृद्ध सर्वांनाच मोहित करणारा आहे. अंतराळवीर बनण्याचे अनेकांचे स्वप्न असते, त्यासाठी योग्य मार्गही निवडला जातो. सध्या भारताच्या मानवी अवकाश मोहिमेसाठी 4 अंतराळवीर किंवा गगनयात्रींची निवड करण्यात आलेली आहे. त्यातील 2 जणांना आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाला भेट देण्याची संधी मिळू शकते. भारतीय प्रक्षेपकाद्वारे भारतीय अंतराळवीरांना अवकाशात पाठवणे हे गगनयान मोहिमेचे ध्येय असून त्यासाठी चाचण्या सुरू झालेल्या आहेत.
याचा पुढचा टप्पा म्हणजे 2035 पर्यंत भारतीय अवकाश स्थानकाची उभारणी करणे आणि 2040 पर्यंत मानवाला चंद्रावर उतरविणे हा आहे. पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांनी एप्रिल 1984 मध्ये अवकाशात भरारी घेतली होती. आता 40 वर्षानंतर अनेक भारतीयांचे स्वप्न साकार होण्याच्या मार्गावर आहे. भारतीय नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा करण्यासाठी अंतराळ तंत्रज्ञानात कार्य.